हॅलो फॅमिली, आज सलूनवाल्यांनाच आणलं आहे सलूनमध्ये. तर त्याचं झालं असं की चार पाच महिन्यापासून नितीननी केस वाढवले होते. केस एवढे वाढवले होते की पूर्ण कपाळापर्यंत त्यांचे केस आणि खाली मानेवर पण केस वाढलेले होते. आणि मला ते वाढलेले केस अजिबात आवडत नाही. तर त्यांच्या मी मागं लागले होते की नाही नाही, केस कापून घ्या, केस कापून घ्या. तर काल मला म्हणे यात्रेत जायचं चल. म्हटलं मी तुमचा असा अवतार आहे ना, मी तुमच्याबरोबर येणार नाही. मला म्हणे अगं मी फोटोशूटसाठी केस वाढवतोय. म्हटलं नाही, तुम्ही पहिले केस कापायला चला. तर आम्ही आलो लोणी येथे सेवन सलून मॉल भावेश बिडवे सरांकडे. तर सर आमचे रिलेटिव्ज आहेत, पाहुणे पाहुणेच पडतात. म्हटलं चलो मग सरांकडे जाऊया. आणि आलो सेवन सलून मॉलला, लोणी सेंट्रलला. मग काय, नितीनला लेअर करायचे होते, पण मी म्हटलं लेअर नाही, डायरेक्ट बारीक करा. आणि मी सांगितले कुठल्या पद्धतीने केस कापायचे, कुठली हेअरस्टाईल करायची. तर मग अशा पद्धतीने नितीनची हेअरस्टाईलला सुरुवात झाली. एखादी लेडीज कशी तिचे केस कापल्यानंतर तिचं तोंड बारीक होतं, तसं नितीनचं तोंड बारीक झालेलं होतं. म्हटलं नाही, केस बारीक करायचे. न्हाव्यानीच जर केस वाढवून ठेवले तर मग कस्टमर पण तीच स्टाईल करतं ना, त्यांना वाटेल की चला आपण पण वाढवू बाबा. म्हटलं असं नाही आहे, मस्त अशी कटिंग करा छान पद्धतीने आणि दाढीला पण सेप द्या. आणि नितीनची दाढी म्हणजे ते म्हणतात माझा जीव की प्राण आहे, माझी शान आहे माझी दाढी म्हणजे. तर ते पोराला म्हणत होते त्या कारागीरला, बाबा इकडे हात लावू नको, इकडे हात लावू नको, दाढीच्या पॉईंटला हात लावू नको, पॉईंट तसाच राहायला पाहिजे, इकडून दाब इकडून दाब. पण काय, आणि नितीनची जॉ लाईन आहे ना खूप सुंदर दिसते बघा, कानाच्या तिथून जी जॉ लाईन येते ना ती भारी वाटते एकदम. आणि मग अशा पद्धतीने त्या पोरांनी पण एकदम जपून जपून हे केलं, कारण नितीन दाढीला फार जपतात, दाढीचा इकडचा केस तिकडे होऊ देत नाही. त्यानंतर माझी दाढी म्हणजे माझी शान आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी तर आपण करू शकत नाही, पण महाराजांसारखीच त्यांच्या दाढीचा सेप आहे, तसाच दिसतो. जशी महाराजांच्या दाढीचा पॉईंट होता ना पुढे, तसाच नितीनचा पॉईंट आहे. छान पद्धतीने त्या मुलांनी केली, आम्हाला हेअरस्टाईल आवडली. नितीनने त्याला टिपही दिली खुश होऊन. आणि बाहेरगावचा मुलगा आहे, I think नेपाळचा असावा तो, त्याच्या चेहऱ्यावरनं तसं वाटतं नेपाळी, पण भारी आहे, कारागीर होता. मग नंतर हेअर हेअर वॉश करायला हे केलं, मग शॅम्पू, कंडिशनर, छान पद्धतीने हेअर वॉश वगैरे गरम पाण्याने. नितीनला फार छान वाटलं. नितीन म्हणे म्हणजे कारागिराने दुसऱ्या कारागिराची तारीफ करावी हे महत्त्वाची गोष्ट आहे. नितीननी नाव काढलं त्याचं, पोरगं हुशार आहे म्हणे, एवढ्या कमी वयामध्ये हुशार आहे म्हणे.